पंचमुखी गणेश मंदिर विदर्भातील अष्टविनायक पवनी येथील विठ्ठल गुजरी वार्डातील गणेश मंदिर 700 वर्ष जुने आहे. या मंदिरातील पंचमुखी गणेशाची मूर्ती शमीवृक्षावर कोरली आहे. पवनी शहराच्या इतिहासात अभ्यास करणारे प्राध्यापक नामदेव हटवार यांच्या मते मूर्तीची स्थापना 11व्या शतकातील असून ही मूर्ती एका शिळेवर कोरली आहे. स्तंभावर चारही बाजूला श्री गणेशाच्या मूर्ती कोरल्या आहेत. पाचवी मूर्ती नैऋत्य दिशेला कोरली आहे. मूर्तीची उंची 32 इंच असून पूर्व पश्चिम लांबी 17 इंच, उत्तर दक्षिण रुंदी 15 इंच आहे. मूर्तीच्या हातात लाडू व परशु स्पष्ट दिसते. डोक्यावर मुकुट धारण केले आहे. नैऋत्य व पश्चिम दिशेच्या मूर्त सरळ उभ्या असून जमिनीत 1.5 फूट खोल आहे. शेंदूर लावलेले असल्याने मूर्तीचे मूळ स्वरूप नीट दिसत नाही, तरी पण मूर्ती आकर्षक आहे. उत्तरमुखी गणेशाचे मंदिर असून समोर एक भव्य खांब आहे. अनेक पर्यटक सुद्धा या नवसाला पावणाऱ्या श्री गणेशाचे दर्शन घेतात. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या श्री गणेशाची देखभाल अरविंद भट करत आहेत. पूर्वी हे मंदिर कौलारू होते, परंतु श्री भट यांनी मंदिराचा जीर्णोद्धार स्वतःच्या खर्चाने केला. अजूनही श्री अरविंद भट हे मंदिराची देखभाल करत आहेत. त्यांचे कुलदैवत आहे आणि पिढ्यानपिढ्या देखभाल हे भट कुटुंबीय करत आहे. पुढचा वारसा त्यांचे पुत्र नीरज भट चालवणार आहेत. हे जागृत देवस्थान असल्यामुळे गणेश उत्सवात मोठे महत्त्व प्राप्त झाले. पवनी हे शहर भंडाऱ्यापासून 45 किलोमीटर अंतरावर आहे, तर नागपूरवरून 84 किलोमीटर अंतरावर आहे.